केंद्रीय अर्थमंत्री nirmala sitharaman यांनी देशाचा अर्थसंकल्प आज सादर केला. या अर्थसंकल्पात महत्त्वपूर्ण घोषणा करण्यात आल्या आहेत. यामधील सर्वात महत्त्वपूर्ण घोषणा म्हणजे बारा लाखांपर्यंतचं उत्पन्न हे करमुक्त करण्यात आलं आहे. त्याचबरोबर या अर्थसंकल्पात कॅन्सर रुग्णांना दिलासा देण्यात आला आहे. त्यानुसार तब्बल छत्तीस औषधं ही स्वस्त होणार आहेत. याविषयीची सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रेसिता आणि आपण पाहत आहात Loksatta live. सादर केलेल्या अर्थसंकल्पानुसार कॅन्सरच्या औषधांवरील सीमा शुल्क म्हणजेच कस्टम ड्युटी हटवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे आता छत्तीस जीवनावश्यक औषधांवरील शुल्क कर पूर्णपणे रद्द होणार आहे. त्यामुळे ही औषधं स्वस्त होणार आहे. त्याचबरोबरीने सर्व जिल्हा रुग्णालयांमध्ये कॅन्सर डे केअर सेंटरही सुरू करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली आहे. त्यामुळे दोन हजार पंचवीस ते सव्वीस या वर्षामध्ये जवळपास दोनशे कॅन्सर डे केअर सेंटर सुरू करण्याचा निर्धार आहे. या छत्तीस औषधांवरील कस्टम ड्युटी ही हटवली जाईलच. त्याचबरोबर सहा जीवनावश्यक औषधांवरील कस्टम ड्युटी ही पाच टक्क्यांपर्यंत कमी करण्यात येणार आहे. त्याचबरोबर तेरा नव्या रुग्णसहायता कार्यक्रमांसह अन्य सदतीस औषधांनाही करमुक्त करण्याचा प्रस्ताव आहे. त्याचबरोबर वैद्यकीय महाविद्यालयांमध्ये दहा हजार अतिरिक्त जागा वाढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. शिवाय पाच वर्षात पंच्याहत्तर हजार जागा वाढवणार असाही सरकारचा मानस आहे. जी औषधं स्वस्त झाली आहेत त्याची यादी अद्याप जाहीर झालेली नाही. ती यादी जाहीर झाल्यानंतर त्याचा सविस्तर व्हिडिओ आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवू. तसंच आज अर्थसंकल्पात ज्या घोषणा करण्यात आल्या आहेत त्याविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर Loksattaच्या यूट्यूब चॅनलवरती त्याचे व्हिडिओज आहेत, तुम्ही ते पाहू शकता. अधिक माहितीसाठी पाहत रहा Loksatta live.